नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पीक पाणी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकामध्ये या तीन औषधांचं एकत्रित कॉम्बिनेशन करून जर तुम्ही ही फवारणी साधारणतः आपल्याला माहिती आहे की आपलं जे काही कापसाचं पीक आहे ते साधारणतः 90, 100 ते 110 दिवसापर्यंत त्याला झालेले आहेत. मग अशा अवस्थेमध्ये मी जी काही तुम्हाला फवारणी सांगणार आहे, जे काही मी तुम्हाला औषध या ठिकाणी सांगणार आहे शेतकरी बांधवांनो, त्याची फवारणी केल्यानंतर तुमच्या कापूस उत्पादनामध्ये प्रचंड वाढ त्या ठिकाणी होणार आहे. आता तुम्ही म्हणाल की का हो तुम्ही असं कसं म्हणता की प्रचंड वाढ म्हणजे ती कशी होऊ शकते, तर ऐका शेतकरी बांधवांनो, समजा की आपलं एका एकराचं क्षेत्र आहे, म्हणजे एका एकरमध्ये आपण समजा की झाडांची जी काही संख्या असेल तर ती काही एक असता राहत नाही किंवा मग 2 किंवा मग 5, 10, 50, 500 झाडांची संख्या राहत नाही, तर हजारो झाडांची संख्या त्या ठिकाणी राहत असते. मग त्या ठिकाणी जर हजारो झाडांची संख्या त्या ठिकाणी आहे तर एका झाडाला साधारणतः 15, 20, 25, 30 परिणामी 35, 40 पर्यंत सुद्धा फळफांद्या असतात. मग जर एका एका झाडाला त्या ठिकाणी जर एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये जर फळफांदे असेल तर मग त्याला बोंडांची संख्या किती असेल, पात्यांची संख्या किती असेल, हे सुद्धा विशेष महत्वाचं आहे. मग आता माझा मुद्दा महत्वाचा काय तर तो लक्षात घ्या, कारण शेतकरी बांधवांनो मला माहिती की त्या ठिकाणी बरेचसे शेतकरी बांधवांनो व्हिडिओ पुढे घेतील आणि पुढे व्हिडिओ घेतल्यानंतर त्या ठिकाणी फक्त औषधांचं नावं पाहतील आणि ते लगेच त्या ठिकाणी व्हिडिओ संपून टाकतील. परंतु व्हिडिओमध्ये जे काही मी तुम्हाला औषधं सांगणार आहे त्याच्या अगोदर त्या औषधांचे फायदे काय होणार आहेत, त्याचे किती फायदे आपल्या कापूस पिकाला होणार आहेत, तर ते समजून घेणं अत्यंत गरजेचे आहे. तर त्यासाठी शेतकरी बांधवांनो हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहणं अत्यंत गरजेचं आहे. आणि अजूनही तुम्ही जर आपलं पीक पाणी हे युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत निश्चितपणे शेअर करा. आता येऊया आपण मुख्य मुद्द्यांवरती. शेतकरी बांधवांनो, मी सांगितलं की आपल्या समजा झाडाला 25-30 पर्यंत फळफांद्यात अनेक बोंड त्या ठिकाणी लागलेले आहेत, पात्या सुद्धा त्या ठिकाणी लागणार आहेत. परंतु सर्वाधिक महत्वाचं म्हणजे जे काही बोंड लागणार आहेत तर त्या बोंडाची साईज वाढवणं, त्यांचा आकार त्या ठिकाणी वाढवणं. आपले जे काही कापसाचे बोंड जेवढे लागले त्या शेंड्यांपर्यंत जे काही बोंड लागले तर त्या बोंड टपोरे कसे होतील, त्याचं वजन कसं वाढेल, तर यावरती फोकस करणं, यावरती लक्ष देणं हे अत्यंत महत्वाचं आहे. कारण आपण म्हणतोच आहे की थेंबे थेंबे तळे साचे, एकदम तळ साचत नसतं. तसं सुद्धा आपल्या जी काही क्वांटिटी अनेक आहे त्या ठिकाणी, बरेच बोंड त्या ठिकाणी, परंतु त्या प्रत्येक बोंडाचं वजन 1, 2, 3 ग्रॅमना जरी आपल्याला वाढवता आलं तर विचार करा की तुमच्या कापूस उत्पादनामध्ये खरंच किती वाढ होणार आहे. आणि त्यासाठी शेतकरी बांधवांनो ही फवारणी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. तर शेतकरी बांधवांनो अधिक वेळ न घेता नेमकं आपल्याला कोणत्या प्रकारचं औषधांची फवारणी या वेळेमध्ये करायची आहे, जेणेकरून आमचे जे काही बोंड लागले तर त्या बोंडांचा विकास होणार आहे, बोंडांची साईज वाढणार आहेत, पात्यांची संख्या सुद्धा वाढणार आहेत, फुलांची सुद्धा संख्या वाढणार आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो पहिलं जे काही आपल्याला काम करायचं म्हणजे फवारणीच्या माध्यमातून आपल्याला जे काही द्रव्य खत मी तुम्हाला सांगणार आहे तर ते म्हणजे शेतकरी बांधवांनो 05234.
आता याचा फायदा आपल्याला शेतकरी बांधवांनो कसा होणार आहे खरं म्हणजे ते समजून घ्या की 05234 मध्ये आपल्याला फॉस्फरस आणि पोटॅश अशा प्रकारचे दोन घटक पाहायला मिळतात की ते आपले जे काही बोंड आहे त्या बोंडांची साईज वाढवण्यामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारची भूमिका बजावत असतात. त्यामुळे 05234 या विद्राव्य खताची फवारणी आपल्याला या अंतरामध्ये करायची आहे. सोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला जे काही चमत्कार येतं तर त्या चमत्कारची फवारणी सुद्धा आपल्याला या अंतरामध्ये करणं गरजेचं आहे. आता जे काही 05234 आहे याचं जे काही प्रमाण आहे 80 ग्रॅम आणि जास्तीत जास्त 100 ग्रॅम पर्यंत तुम्ही याचा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो जे काही चमत्कार आहे या चमत्कारचा जो काही वापर आहे आपल्या फवारणीमध्ये करण्यासाठी तर तो जास्तीत जास्त 25 मिली पर्यंत तुम्ही करू शकता. शेतकरी बांधवांनो या व्यतिरिक्त तिसरं जे काही औषध लागणार आहे, तिसरा जो काही घटक आपल्याला लागणार आहे तर तो म्हणजे बोरान, 20% बोरान. शेतकरी बांधवांनो या तिन्हीचेही आपल्याला एकत्रित त्या ठिकाणी फवारणी करायची आहे. जे काही बोरान आहे या बोरानचं वापरण्याचं प्रमाण 25 ग्रॅम 15 लिटरसाठी आणि जास्तीत जास्त 30 ग्रॅम पर्यंत आहे. आता याचे फायदे काय होणार आहेत, याचा जे काही फायदा आपल्या कापूस पिकाला होणार आहे तर तो कसा होणार आहे? मी सांगितलं की जे काही 05234 आहे या 05234 मुळे जे काही बोंड आहे ते बोंड त्या ठिकाणी आकाराने वाढले जातील, त्याची साईज त्या ठिकाणी वाढले जाणार आहे, टपोरे बोंड त्या ठिकाणी होणार आहे. आणि जे काही तुम्ही त्या ठिकाणी चमत्कारची फवारणी करणार आहेत तर ते चमत्कार शेतकरी बांधवांनो काय करणार आहे की तुमच्या जे काही अतिरिक्त होणारे वाढ आहेत तर ते अतिरिक्त वाढ त्या ठिकाणी थांबवणार आहेत. तुम्ही शेंडा जरी, कारण आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत की शेंडे खुडणे त्या ठिकाणी लवकर करून घ्या. तुम्ही जो काही शेंडा त्या ठिकाणी खुडणार आहे तर शेंडा खुडल्यानंतर शेतकरी बांधवांनो जी काही अतिरिक्त होणारी वाढ थांबवून त्या ठिकाणी जे काही अन्न, जे काही खत व्यवस्थापन आपण केलेले आहेत तर ते खत त्या ठिकाणी वेस्टेज न जाता त्या ठिकाणी जे काही बोंड आहे ते बोंडाला त्या ठिकाणी मिळेल, जास्त प्रमाणात मिळेल. आणि चमत्कारची फवारणी केल्यामुळे शेतकरी बांधवांचं जे पाता आहे, शेंड्याचं पातं, शेंड्याच्या ज्या काही फळफांद्या आहेत तर त्या फळफांद्याच्या शेजारी शेजारी अगदी दोन दोन बोटावरती त्या ठिकाणी पाता लागेल. परिणामी शेजारी शेजारी पातं लागल्यामुळे बोंडांची साईज वाढल्यामुळे, आकार त्या ठिकाणी वाढल्यामुळे, वजन त्या ठिकाणी वाढल्यामुळे परिणामी आपल्या उत्पादनामध्ये साहजिकच वाढ होणार आहे. आता शेतकरी बांधव जे काही बोरान मी तुम्हाला सांगितले तर ते बोरांचा नेमका काय फायदा आहे की जे काही बोंडांची गळ त्या ठिकाणी होत असते, पात्यांची गळ त्या ठिकाणी होत असते, एक विशिष्ट शायनिंग, एक विशिष्ट चमक त्या ठिकाणी आपल्या बोंडांची त्या ठिकाणी आपल्याला पाहायला त्या ठिकाणी मिळेल. आणि निश्चितपणे त्या ठिकाणी सर्वाधिक महत्त्वाचा फायदा म्हणजे बोंड त्या ठिकाणी गळणार नाही, बोंडांची गळ त्या ठिकाणी होणार नाही. परिणामी जर आपल्या बोंडाची गळ झाली नाही, जर आपल्या पात्यांच्या संख्येमध्ये त्या ठिकाणी वाढ झाली, जर आपल्या बोंडांचा आकार त्या ठिकाणी जर शेतकरी बांधवांनो वाढला जर गेला, वजन जर त्या ठिकाणी वाढलं तर निश्चितपणे शेतकरी बांधवांनो आपोआपच आपल्या कापूस उत्पादनामध्ये त्या ठिकाणी प्रचंड वाढ होणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो या अंतरामध्ये साधारणतः 90 ते 100 110 दिवसाच्या अंतरामध्ये तुम्हाला साधारणतः त्या ठिकाणी जी काही मी तुम्हाला ही फवारणी सांगितली ही फवारणी करून घेणं अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळे आशा करतो की लवकरात लवकर तुम्ही ही फवारणी करसाल जेणेकरून आपल्या कापूस उत्पादनामध्ये वाढ होणार आहे. शेतकरी बांधवांनो तुम्हाला ही माहिती कशी वाटली, माहिती जर आवडली असेल तर आपल्या पीक पाणी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. त्यामुळे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.